उल्हासनगरच्या कॅम्प पाच मधील तानाजीनगर परिसरात जीन्स कारखान्याला सोमवारी रात्री उशिरा मोठी आग लागली. या कारखान्यांमध्ये जीन्स कापड मोठ्या प्रमाणात असल्यानं आगीनं काही वेळातच रौद्र रूप धारण केलं. तानाजीनगर भागात अनेक दुकानं, जीन्स कारखाने, त्यामुळे आगीची तीव्रता वाढली. उल्हासनगर महापालिकेच्या अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेत रात्री उशिरा आगीवर नियंत्रण मिळवलं.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.